नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, आता सध्या कोणत्या पदावर कोण आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये कोणत्या पदावर कोण आहे यावरती एक ते दोन प्रश्न विचारले जातात. त्यासाठी सर्व महत्त्वाचे पद आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आत्ताचा लेटेस्टचा हा प्रश्न आहे मित्रांनो, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. तर पहा मित्रांनो, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष हे डॉक्टर अजय कुमार हे बनले आहेत. लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पहा, मे दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे बावनवे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. मे दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारताचे बावनवे सरन्यायाधीश हे न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई म्हणजेच न्यायमूर्ती बी आर गवई हे आहेत आपल्या भारताचे बावनवे सरन्यायाधीश. त्यांनी मित्रांनो चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भारताचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे. लक्षात ठेवा. दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर कोण आहेत इस्रोचे नवीन अध्यक्ष? ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इस्रोचे नवीन अध्यक्ष हे व्ही नारायणन हे बनलेले आहेत. पहा मित्रांनो, इस्रोची स्थापना केव्हा झाली असाही प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला इस्रोची स्थापना झालेली आहे आणि आता सध्या इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही नारायणन हे आहेत. लक्षात ठेवा. भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर कोण आहेत? तर पहा मित्रांनो, कोण आहेत आर बी आयचे गव्हर्नर? ऑप्शन्स पहा. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. पहा मित्रांनो, त्यांनी सव्वीसवे गव्हर्नर म्हणून हा पदभार स्वीकारलेला आहे. तर यांच्या आधी कोण होते आर बी आयचे गव्हर्नर? तर शक्तिकांत दास हे होते. लक्षात ठेवा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक कोण आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक हे कोण आहेत? तर इंद्रनील भट्टाचार्य हे आहेत. इथे आपलं ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला मागील सहा महिन्याची म्हणजेच जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस पर्यंतची संपूर्ण चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत मंथली ते सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्याचबरोबर महत्त्वाच्या नियुक्त्या, केंद्रीय मंत्रिमंडळ, महाराष्ट्र मंत्रिमंडळ आणि मित्रांनो जे काही महत्त्वाचे पुरस्कार सन्मान देण्यात आलेले आहेत असे बरेचसे टॉपिक आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत मित्रांनो, जे की तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही P D F one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. हे जी पी डी एफ आहे ती पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. चला पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, कोण आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री? तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र राज्याचे अठरावे विद्यमान मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. तर लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर दिनेश वाघमारे हे आहेत. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर कोण आहेत महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष? तर राहुल नार्वेकर हे आहेत. लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर ऑप्शन्स पहा, आन्सर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन हे आहेत. लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर रेखा गुप्ता हे आहेत दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री. मित्रांनो, रेखा गुप्ता या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. डी आर डी ओचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर कोण आहेत मित्रांनो डी आर डी ओचे अध्यक्ष? तर ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, समीर व्ही कामत हे आहेत डी आर डी ओचे अध्यक्ष. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये इंडियन बँक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणाची नियुक्ती झालेली आहे इंडियन बँक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून? तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची नियुक्ती झाली, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर कोण आहेत आपल्या भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, कोणते आन्सर करेक्ट आहे. आपल्या भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. पहा मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. आणि त्याचबरोबर इतर दोन निवडणूक आयुक्त आहेत, त्यांची नावे काय आहेत? तर विवेक जोशी आणि सुखबीर संधू हे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि उपनिवडणूक आयुक्त आहेत अजय भादू, आर के गुप्ता, उमेश सिन्हा आणि सुदीप जैन. तर ही नावेसुद्धा लक्षात ठेवा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पहा मित्रांनो, कोण आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, निधी तिवारी यांची नियुक्ती झालेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दोन प्रधान सचिव आहेत, तर त्यांची नावे काय आहेत असाही प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर पंतप्रधान मोदींचे प्रधान सचिव आहेत प्रमोद कुमार मिश्रा आणि दुसरे प्रधान सचिव आहेत शक्तिकांत दास. तर यांची नावे लक्षात ठेवा. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण बनले आहेत? तर कोण आहेत आपल्या भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक? तर ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, के संजय मूर्ती हे आहेत आपल्या भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, लक्षात ठेवा. केंद्र सरकारने राष्ट्रीय महिला आयोगचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर कोण आहेत मित्रांनो राष्ट्रीय महिला आयोगचे अध्यक्ष? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे, विजया किशोर रहाटकर हे आहेत राष्ट्रीय महिला आयोगचे अध्यक्ष, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आपल्या भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर उपेंद्र द्विवेदी यांची नियुक्ती झाली. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. मित्रांनो, लष्करासंबंधित काही महत्त्वाचे पद आहेत, तर यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण आहेत, म्हणजे सी डी एस कोण आहेत आपल्या भारताचे? तर अनिल चौहान हे आहेत. आपल्या भारताचे वायुसेना प्रमुख कोण आहेत? तर अमरप्रीत सिंग हे आहेत आपल्या भारताचे वायुसेना प्रमुख. भारताचे नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे आहेत. भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसवे महासंचालक कोण आहेत? तर परमेश शिवमणी हे आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो संपूर्ण नावे, कारण खूप महत्त्वाचे हे पद आहे, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. नेक्स्ट आहे, भारतीय लष्कर उपप्रमुख कोण आहेत? तर एन एस राजसुब्रमणी हे आहेत, तर लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि तुमच्या मित्रांनासुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, रेल्वे प्रोटेक्शन फोर्स सर्व्हिस म्हणजेच मित्रांनो आर पी एफ एसचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, मनोज यादव यांची नियुक्ती झालेली आहे. भारताचे नवीन कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंट्स म्हणजे सी जी ए कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. भारताचे नवीन कंट्रोल जनरल ऑफ अकाउंट्स कोण बनलेले आहेत? तर एस एस दुबे हे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणाची नियुक्ती झालेली आहे मित्रांनो भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून? तर नर्मदेश्वर तिवारी यांची नियुक्ती झाली, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, इंडियन वेटलिफ्टिंग फेडरेशन यांनी ॲथलीट्स कमिशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर इथे ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, मीराबाई चानू यांची नियुक्ती झालेली आहे ॲथलीट्स कमिशनचे अध्यक्ष म्हणून, लक्षात ठेवा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोणाची नियुक्ती झालेली आहे आपल्या भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी? तर न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती झाली, लक्षात ठेवा. भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजेच मित्रांनो सेबीचे अकरावे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर सेबीचे अकरावे अध्यक्ष हे तुहिन कांता पांडे हे बनलेले आहेत मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर कोण आहेत मित्रांनो आपल्या भारताचे निवडणूक आयुक्त? तर ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपल्या भारताचे निवडणूक आयुक्त हे विवेक जोशी हे बनलेले आहेत मित्रांनो, ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कोण आहेत मित्रांनो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव? तर आधीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो की यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर शक्तिकांत दास यांची नियुक्ती झाली, लक्षात ठेवा.
राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोण आहेत राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे अध्यक्ष? तर व्ही रामसुब्रमण्यम हे आहेत. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. तर पहा मित्रांनो, जे काही महत्त्वाचे आयोग आहेत त्यांचे अध्यक्ष कोण आहेत ते आपण पाहूयात. तर पहा मित्रांनो, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगचे अध्यक्ष कोण आहेत? तर अंतर सिंग आर्य हे आहेत, लक्षात ठेवा. आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष आहेत किशोर मकवाना. नेक्स्ट आहे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष आहेत इक्बाल सिंग लालपुरा. राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष आहेत विजया किशोर राहटकर. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अध्यक्ष आहेत प्रियंका कानुनगो आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोगचे अध्यक्ष आहेत हंसराज आहिर. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. मित्रांनो, हे जे तुम्ही प्रश्न पाहताय हे सर्व प्रश्न आपण आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा कव्हर केलेले आहेत. ज्यांनी कोणी अजून आपली पी डी एफ घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कोणाची नियुक्ती झालेली आहे पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर अंजू राठी राणा यांची मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी एफचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर कोण आहेत मित्रांनो सी आर पी एफचे महासंचालक? तर पहा ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर सी आर पी एफचे नवीन महासंचालक म्हणून ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. मित्रांनो, लष्कर दलातील काही महत्त्वाचे महासंचालक आहेत, तर त्यांची नावे आपण पाहूयात. तर हे सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, तर पहा लक्ष द्या. सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बीचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर अमृत मोहन प्रसाद यांची नियुक्ती झाली. सीमा सुरक्षा बल म्हणजेच बी एस एफचे महासंचालक कोण आहेत मित्रांनो? तर दलजीत सिंग चौधरी हे आहेत बी एस एफचे महासंचालक. नेक्स्ट आहेत केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल म्हणजे सी आर पी एफचे महासंचालक कोण आहेत? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहेत सी आर पी एफचे महासंचालक. एन एस जीचे महासंचालक कोण आहेत? तर बी श्रीनिवासन हे आहेत. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म्हणजे सी I S एफचे महासंचालक आहेत राजविंदर सिंग भट्टी आणि I T B पीचे महासंचालक कोण आहेत? तर राहुल रसगोत्रा हे आहेत, लक्षात ठेवा.
पुढचा आपला प्रश्न आहे, लोकपालचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? लोकपालचे नवीन अध्यक्ष म्हणून अजय माणिकराव खानविलकर यांची नियुक्ती झालेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि हो, ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल दोन हजार चोवीसची किंवा दोन हजार पंचवीसची, तर दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.